पण 550 रुपयापासून आपलं बेसिक Rent चालू आहे विथ ज्वेलरी.
हां.
फक्त वरनं घातला, you are into Navratri look. आणि बरेच लोकांना इश्यू असतो मोबाईल कुठे ठेवायचा, तर हे केस बनवलेले आहे.
हो, मोबाईल. अच्छा, धोतीवरनं घालायला.
हो, पछेडी बॉईजची ज्वेलरी अशी असते. आणि हे बेसिक गर्लची ज्वेलरी आहे, कस्टमाइज्ड पूर्ण.
कस्टमाइज करू शकतो. नमस्कार, आज आपण आलो आहोत Sujata Dresses या शॉपमध्ये. हे शॉप कसबा पेठेत आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे कपडे आणि ज्वेलरी विकत मिळेल आणि Rent वर देखील मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील Rent वर मिळणारे नवरात्रीसाठी लागणारे कपडे आणि ज्वेलरी बघणार आहोत. नमस्कार.
नमस्कार मॅडम, तर आपण आलेले आहे Pune मधल्या कसबा पेठेत. आपल्या दुकानाचं नाव आहे Sujata Dresses. आपण सर्व प्रकारचे ड्रेपरी, कॉस्ट्युम्स किंवा मग ॲक्सेसरीज पाहिजे, ज्वेलरीज पाहिजे किंवा मग प्रॉप्स लागतात नाटकासाठी, कार्यक्रमासाठी, तुमचं गॅदरिंग म्हणा किंवा मग नवरात्रीची स्पेशालिटी, आपल्याकडे सगळ्या प्रकारची कॉस्ट्युम्स, ज्वेलरी सगळं या दुकानात भेटून जात आहे.
अच्छा, ते Rental वरती देता तुम्ही?
हो, सगळं Rental वर पण आहे आणि सेलिंग पण आहे.
दोन्ही पण आहेत.
सेलिंगचं आपलं बल्क बुकिंग असतं, म्हणजे if you book it in a wholesale तर तुम्हाला सगळं पाहिजे ते बनवून भेटतं.
अच्छा, होलसेलमध्ये आणि Rental मध्ये सिंगल पीस मिळेल.
Rental मध्ये सिंगल, होलसेल बोथ.
हा पूर्ण सेट आहे ना?
हां, ह्याच्यामध्ये ब्लाऊज, दुपट्टा आणि घागरा हे सगळं कवर होतं.
घागरा. अच्छा,
आणि आमचे जे Rental असतं त्याच्यामध्ये फक्त एवढं नाही आहे, आम्ही पूर्ण कॉम्बो पॅकेट करून देतो, म्हणजे कपडेसोबत ज्वेलरी पण येते.
ह्याच्यासोबत ज्वेलरी पण येते.
हो, आणि ज्वेलरीमध्ये पूर्ण 5 वस्तूचा सेट बसतो, अर्धवट नाही, म्हणजे बिंदी, कानातले, छोटं नेकलेस, कंबरपट्टा आणि कडे, असं पूर्ण तुम्हाला सेट भेटतो.
अच्छा अच्छा. हां. हं, हं, हं. Kediya पूर्ण सेट आहे आणि पूर्ण ड्रेस बरोबर तुम्हाला ज्वेलरी पण मिळेल.
म्हणजे एकदा बुक केलं की तुम्हाला पूर्ण होऊन जातं काम. ज्वेलरी पण 550 रुपयापासून आपलं बेसिक Rent चालू आहे विथ ज्वेलरीचा, असे आपल्याकडे 250 रुपयापासून आहे.
हां. अच्छा अच्छा, ठीक. आणि याचा काय Rent आहे आता तुम्ही दाखवला हा?
हे दाखवलं हे 650 रुपीज विथ ज्वेलरी.
650 with jewellery 650 rupees. Okay.
अजून काही बरेच ऑप्शन्स आहे, दाखवतो.
हां
आणि हे सगळे थीम बेस्ड असतात, भरवाडी स्टाईल म्हणा, राजस्थानी म्हणा, गुजराती म्हणा, गोंडेवाले, टिकलीवाले, असे वेगवेगळे व्हेरायटीचे कॉस्ट्युम्स असतात.
हां.
आता हे सगळे स्पेशली नवरात्रीसाठी आहे.
Navratri स्पेशल सगळे.
मग ते कालबेलिया स्टाईलसाठी ब्लॅक कलर लागतो.
हां, हे सगळे 650च्या रेंजमधले आहेत ना?
हे सगळे वेगवेगळे रेंज होते.
अच्छा, 6 आपल्याकडे जे 250.
650, 250, 350 रुपयापासून जे चालू होतात तर ते 3500 पर्यंत Rent वर आहे.
हां, आहे Rent वरती.
तुम्हाला थोडे एक्सक्लुझिव्ह पीसेस पण दाखवतो, ज्याच्यामध्ये कॉस्ट 2.5 ते 3.5च्या रेंजमध्ये पडतो.
बरं. लोकांना
प्रश्न पडतो की एवढं कॉस्टली का, तर हे बुटीक वेअर म्हणतो आम्ही, ह्याला डिझायनर पीस म्हणतो.
का? अच्छा,
तर ह्याच्या दुपट्टा, घागरा, ब्लाऊज हे सगळी गोष्टी थीम प्रमाणे आम्ही डिझाईन करतो आणि बनवतो.
त्याचा ब्लाऊज तर खूप सुंदर आहे.
हो, आता घागरामध्ये कसं आहे, 8 ते 9 मीटरचा घेर आहे.
आणि 3 जागेनी दिसणारा वेगवेगळा,
भरपूर भरपूर मोठा घेर आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे याची.
तुम्ही कुठल्याही बाजूनी घालू शकता.
अच्छा, दोन्ही साईडनी घालताय.
हो हो, इकडं पण परत वेगळं, मागं पण.
अच्छा, दोन्ही साईडला वेगळ्या डिझाईन आहेत.
आता ह्याचा दुपट्टा बघा, फुल भरलेला आणि छोटा नसतो, पूर्ण 2.5 मीटरचा दुपट्टा असतो, 2.5 प्लस.
2.5 मीटर मोठा दुपट्टा. अच्छा. आणि हा पण विथ ज्वेलरी येणार का?
Yes, with jewellery.
अच्छा.
ह्या ज्वेलरीमध्ये थोडंसं वस्तू जास्त असतात 5 पेक्षा.
हां.
नथ वगैरे ह्याच्यामध्ये आम्ही कॉम्प्लिमेंटरी देतो. एक 2 ते 3 गोष्टी ह्याच्यावर कॉम्प्लिमेंटरी भेटते.
कॉम्प्लिमेंटरी.
तर हे एक्सक्लुझिव्हचे असे भरपूर ऑप्शन्स आहेत. एक अजून एक हे आहे, ह्याचा दुपट्टा फक्त बघू शकता तुम्ही की कसा भरला आहे.
हां.
हा जो भाग असतो तो पल्लूला येतो पुढं.
हां. हो.
हे आहे बॉईजचे कपडे, ह्याला Kediya म्हणतात. ह्याच्यामध्ये 2 पीस, 3 पीस, 4 पीस असे व्हेरायटी असतात. हे वरचा असतो Kediya, ह्याला Kediya म्हणतात.
हां.
त्याच्यानंतर ही खालची बॉटम झाली धोती.
धोती पॅटर्न.
त्याच्यानंतर त्या धोतीवरनं घालायला एक फॅब्रिक असतो, त्याला ऑथेंटिकली म्हणतात पछेडी.
अच्छा, धोतीवरनं घालायला.
हो, पछेडी. आणि आतमधनं ओपन ठेवायचे असेल तर जॅकेट, म्हणजे ह्याला म्हणतो आम्ही 4 पीस सेट.
जॅकेट. 4 piece set.
आता साधारण हे 1500-1800 असे Rent असतात.
1500 ते 1800.
ह्याच्यामध्ये विथ ज्वेलरी असतो.
With jewellery.
हो, आता हे हेवी क्वालिटीचे दाखवले. ह्याच्यामध्ये आपल्याकडे सेम 550 रुपयापासून चालू.
सेम. अच्छा.
बॉईजची ज्वेलरी अशी असते, गळ्याला घालायला हासडी, एक हाताचा कडा, एक पायाचा कडा, एक बाली असती.
कडा. पायाचा कडा. हां.
आणि हे असं रजाडी लुकला असं टॉप घालतात, ते घातल्यानंतर पण सुंदर दिसतं, असं घालतात.
कानाच्या वरती. अच्छा, नुसतं ठेवायचं ते. हां.
ठेवायचं फक्त. आणि सगळं लाईट वेट आहे, काही पण हेवी वेट नाही.
हो हो.
आणि हे बेसिक गर्लची ज्वेलरी आहे. जे 5 वस्तू असते त्याच्यामध्ये कडा असतो, एक बिंदी येते, छोटा नेकलेस येतो आणि कंबरपट्टा येतो.
कमरपट्टा.
असे 5 वस्तूचा पूर्ण सेट असतो.
सेट.
आणि हे असे इयरिंग्ज असतात, झुमकी.
आता हे जो कलेक्शन आहे ते असॉर्टेड घागरा सेक्शन म्हणतो आम्ही.
हां.
म्हणजे आता काय, एक बरेच वेळा एक्स्ट्रा साईजचे लोक येतात, तर त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल ठेवले की तुमच्या चॉईसचा घागरा, तुमच्या चॉईसचा दुपट्टा, तुमच्या चॉईसचा ब्लाऊज कस्टमाइज्ड पूर्ण.
हो हो. ओके. कस्टमाइज करू शकतो. ओके.
तर त्याच्यामध्ये छोटे साईज ते मोठे साईज सगळ्यांना करू शकता तुम्ही.
सगळ्यांना.
हे असे वेगवेगळे बांधणीपासनं, प्लेन नेटचे पासनं, तर असे टिकलीवाले असे वेगवेगळ्या दुपट्टा असतात.
दुपट्टेच. ओके.
अजून भरपूर कलेक्शन आहे. हे बेसिक लावलेले आहे.
हां.
हे वर तुम्हाला कोटी घालायची घागऱ्यावर समजा, तर you can add कोटी.
अच्छा. हो.
हे घागरा चोली दुपट्टा सेट आहे. आणि हे सगळे असॉर्टेड वेगवेगळे घेर घेरचे घागरे आहेत. सगळे एकूण एक वेगळे भेटणार तुम्हाला.
म्हणजे तुम्ही मिक्स अँड मॅच करू शकता जसं पाहिजे तसं.
येस, कलर कॉम्बिनेशन तुम्हाला हवा तसा करू शकता तुम्ही.
हवं तसं.
मग हे डिजिटल प्रिंटिंग म्हणतात, हे आत्ता भरपूर ट्रेंडमध्ये आहे.
हो. सिम्पल छान दिसतो तो. आणि वेट
सिम्पल लाईट इकडे तुम्ही बघू शकताय, नॉर्मल साईज ते 3XL पर्यंतचे वेगवेगळे लटकनचे वगैरेचे ब्लाउजेस. तुम्हाला स्लीवलेस पाहिजे, स्लीवलेस पण भेटेल.
स्लीवलेस. हां.
हे पटोला पटोला पॅटर्नचे पाहिजे तर तसं प्लेन घागरा विथ पटोला ब्लाऊज तसंही करू शकता.
पटोला.
मग हे काचेचे ब्लाऊज सगळे जे आता Navratri त चालतात.
Navratri साठी चालतात ते.
त्याच्यानंतर एम्ब्रॉयडरी ब्लाऊज. आणि हे मागं जे बघू शकतात सर्वात मोठे, ते फ्री साईज एकदम मोठी.
हां. फ्री साईज. आणि ह्याची काय Rent चालू होतात ब्लाऊजचे?
ब्लाऊज 250 रुपयापासून Rent वर आहे.
वन डे आहे ना Rent तुमचा?
सगळं 24 आवर्ससाठी असतं.
24 आवर्ससाठी. ओके.
आणि जनरली Navratri त संध्याकाळचा कार्यक्रम असतो, तर लोक सकाळी पिकअप करतात त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी रिटर्न करतात.
हां. रिटर्न करतात. Okay okay.
छोटी साईज, मोठी साईज, मीडियम साईज अशी सगळी वेगवेगळी भेटती. वर बघू शकता कटपुतली लावलेले, लोकांना डेकोरेशनसाठी कटपुतली वगैरे पण लागतात, ते पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
हां.
कळशी असतात जे आपले Navratri, सगळं सगळं दांड्यापासनं सगळी गोष्टी Rent वर व विकत दोन्ही भेटतं.
म्हणजे थोडक्यात Navratri साठी लागणारी प्रत्येक गोष्ट तुमच्याकडे मिळेल. अच्छा, दोन्ही पण मिळतील.
हे आहे Navratri चे बेल्ट. आणि बरेच लोकांना इश्यू असतो मोबाईल कुठे ठेवायचा, तर हे केस बनवलेले आहे.
हो, मोबाईल.
तर असं Navratri लुक पण आहे आणि तुम्ही बेल्ट तरीके पण घालू शकतात आणि वेगळं पण घालू शकतात.
हां, मोबाईल केस. अच्छा. Mobile safety.
Yes.
हे पॅटर्न तुम्ही बघू शकताय, ह्याला श्रग आम्ही नाव ठेवलंय किंवा मग कफ्तानवरनं टाकायचा.
श्रग. हां,
तर हे या वर्षाचं नवीन डिझाईन केलंय. कुठल्याही कपड्यावर, आता तुम्हाला Navratri चे कपडे नको, कुर्ता घातलाय, फक्त वरनं घातला, you are into Navratri look.
Navratri look झाला तुमचा. हां,
आणि ह्याच्यामध्ये 2-3 प्रकाराचे वेगवेगळे साईजेस पण भेटेल.
अच्छा, हे दोन्ही मुली आणि मुलं कोणी पण
युनिसेक्स, मुलं मुली छोटे पोरं पोरी सगळे घालू शकतात.
हे घालू शकतो.
ह्याच्यामध्ये बांधणी पण ठेवले आणि प्लेन पण ठेवले, 3-4 कलर, म्हणजे ब्लॅक बेस घालून कोणाला सिंगल कलर घालायचे तसे पण ऑप्शन्स ठेवले.
प्लेन पण, सिंगल कलर.
ह्याचं अख्खं मॅन्युफॅक्चरिंग आपल्याकडेच आहे.
याचं काय Rent आहे?
हे आम्ही 350 रुपीज पासनं स्टार्टिंग आहे प्लेन कलर्स, 550 पर्यंतचे आहे.
अच्छा, हां, ओके.